ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून त्यांनी खोटं लग्न केल्याचे सत्य जेव्हा प्रिया ही पूर्णाईसमोर आणते, त्यावेळेस खरे खोटे करण्यासाठी आणि दुधाचे दूध पाण्याचे पाणी करण्यासाठी पूर्णाई ही जेव्हा सांगितल्याप्रमाणे चैतन्यला बोलावते, तेव्हा भर दरवाजात जेव्हा चैतन्य तिथे येतो आणि पूर्णाजी आता चैतन्यला अर्जुन आणि सायलीचं लग्न हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे का ते विचारते. त्याच वेळेस आता किल्लेदाराच्या घरी मोठा धमाका उडून रविराजला ते तन्वीचे गाठोडं सापडलेलं असतं आणि ते गाठोडे सोडताच त्यामधील तन्वीच्या म्हणजे सायलीच्या फोटो मागे तन्वी असे नाव लिहिलेले असताच आता खरे खोटे करण्यासाठी रविराज ते गाठोडे घेऊन सुभेदारांच्या दरवाजात पोहोचलेला असतो आणि आता लगेचच ते गाठोडे समोर धरत आता रविराज हा कसा सायलीला तन्वी असे हाक मारून ते सत्य विचारतो. त्याच वेळेस आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात सायली हीच तन्वी असल्याचे पूर्णाई समोर येऊन अर्जुन आणि सायली एकमेकांची प्रेमाची कबुली देत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य कसे आता खऱ्या लग्नात बदलवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे आता साखरपुड्याच्या अगोदर चैतन्यने साक्षीला अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्याचे सांगितलेले असते. घरच्यांना फसवण्यासाठी आणि स्वतः लग्नापासून वाचवण्यासाठी त्या अर्जुननी सायलीसोबत हे केलं आणि त्या सायलीने मधुभाऊची सुटका करण्यासाठी अर्जुनसोबत लग्न केलं, तेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजवरती. हे आता साक्षीला कळतात. साक्षीने मोठा धमाका उडवलेला असतो आणि आता प्रियाला बोलावून साक्षी अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याचे सत्य प्रियाला सांगते. तेव्हा प्रिया खूप खुश झालेली असते. साक्षी म्हणते की अगं प्रिया, मला हे स्वतः चैतन्यने सांगितलंय आणि आता सुभेदारांच्या घरी जाऊन तू हा बॉम्ब फोडून टाक, म्हणजे ती पूर्णाजी म्हातारी त्या सायलीला घराबाहेर काढील आणि मग तुझा रस्ता मोकळा प्रिया. ते ऐकून आता प्रियाच्या गालामध्ये टोमॅटो फुटत असतात आणि त्या क्षणी प्रिया ही आता सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णाई समोर येते आणि म्हणते की पूर्णाजी, अगं तुला काही माहिती आहे का? पूर्णाजी म्हणते की काय? तर लगेचच प्रिया म्हणते की अर्जुन आणि सायली यांचं खरं लग्न नाही आहे पूर्णाई, आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. या सायलीने मधुभाऊला सोडवण्यासाठी अर्जुनला जाळ्यात अडकून त्याच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, तेव्हा तुझ्या डोळ्यात धूळ फेकली आणि तुला फसवलं गेलंय पूर्णाजी. तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा राग येतो आणि एका क्षणात आता पूर्णाई सायलीला आता खाली बोलावते आणि त्या क्षणी हाताला धरून पूर्णाई आता सायलीला देवी आई समोर आणते आणि म्हणते की सायली, देवी आईच्या पायावर हात ठेव आणि मला खरं सांग की अर्जुन आणि तुझं लग्न खरं नाही आहे म्हणून. तेव्हा आता सायली मोठी गोंधळात पडलेली असते. पूर्णाईने असे अचानक आपल्या हाताला धरून हे सर्व सांगितलं, त्या अर्थी पूर्णाईला नक्कीच कोणीतरी सांगितलंय. तेव्हा आता सायलीने सुद्धा निर्धार केलेला असतो आणि त्या क्षणी देवी आईच्या पायावर हात ठेवत सायली म्हणते की माझं यांच्यावरती प्रेम आहे आणि आमचं लग्न खरं आहे पूर्णाई. मी देवी आईच्या पायावरती हात ठेवून शपथ घेते की माझं यांच्यावर खरंच मनापासून प्रेम आहे. तेवढ्यात अर्जुन तिथे पोहोचलेला असतो आणि सायलीचे ते बोलणे ऐकून आता अर्जुनसुद्धा अवाक झालेला असतो. काय बोलावे आणि काय नाही कळत नसतं. आणि आज सायलीने आपल्या प्रेमाची देवी आईसमोर कबुली देऊन आपल्या प्रेमाचा सन्मान राखला आहे आणि मनातले बोलले आहे, कारण सायली एवढं कधीच खोटं बोलू शकत नाही. यामुळे आता अर्जुनला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य आता सर्वांसमोर लपवून आपल्या प्रेमाची कबुली देऊन सायलीने आपल्याला खूप मोठ्या संकटातून वाचवल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते. प्रिया म्हणते की नाही पूर्णाई, ही सायली तुमच्याशी खोटं बोलत आहे. वाटलंच तर तुम्हाला खात्री करायची ना, लगेच तुम्ही चैतन्याला बोलावून घ्या. इकडे आता मात्र अर्जुन, सायली आणि चैतन्य एकत्र झाल्याचे आता प्रियाला माहिती नसते आणि त्या क्षणी आता पूर्णाई म्हणते की थांब, आज दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केल्याशिवाय मी राहणार नाही, असे म्हणत आता ताबडतोब पूर्णाई अर्जुनकडे बघते आणि म्हणते की नको अर्जुन, तू बोलावू नकोस, मीच बोलावते, असे म्हणत आता पूर्णाईने कल्पनाला चैतन्याला फोन करून बोलावून घ्यायचे सांगितलेले असते. ताबडतोब आता कल्पनाने आता चैतन्याला घरी बोलावलेले असते. इकडे आता चैतन्य विचार करतो की कल्पना मावशीने एवढ्या एवढ्या तातडीने कशाला घरी बोलावलेले असेल. त्या क्षणी आता चैतन्य हा सुभेदारांच्या घराच्या अखेर दरवाजात येतो आणि आता आतमध्ये येताच प्रियासकट तिथे सर्वजण उभे असतात देवी आईसमोर. तो सर्व कुतूहलाने आता चैतन्याची वाट बघत असतात आणि त्यांना बघताच चैतन्याला वाटतं की काहीतरी नक्कीच घडलंय. आणि आता अर्जुनसुद्धा तिथेच उभा असतो, कारण पूर्णाईने अर्जुनला कुठेही तिच्या नजरेसमोरून हलू दिलेले नसते. पूर्णाईने विचार केलेला असतो की हा अर्जुन जर बाहेर गेला म्हणजे दुसरीकडे गेला तर चैतन्याला फोन करून सांगेन. तेव्हा आता हुशार पूर्णाई चैतन्य येताच चैतन्याला म्हणते की बाळ चैतन्य, इकडे ये आणि आज मला खरं सत्य सांग. तेव्हा आता लगेचच पूर्णाई म्हणते की हे बघ, मी तुझी आजी आहे. मी तुला एक सांगते, आज तू मला अजिबात खोटं बोलायचं नाही आणि जे काही खरं असेल ते सांगायचं.
त्याच वेळेस आता पूर्णाई म्हणते की अर्जुन आणि सायली यांनी खोटं लग्न करून ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना त्यांचं, हे खरं आहे की खोटं? तेव्हा आता चैतन्याला सुद्धा मोठा धक्का बसून चैतन्य हा अर्जुन सायलीकडे बघू लागतो. पण त्या क्षणी नीतीने मोठा खेळ केलेला असतो आणि जेव्हा सुभेदारांच्या घरी हे सर्व घडत असते त्याच वेळेस तिकडे किल्लेदाराच्या घरी रविराज समोर ते गाठोडं आलेलं असतं आणि ते गाठोडे बघताच आता रविराजने ते गाठोडे सोडून नेमके ते सायलीच्याच गाठोड्यातील त्या वस्तू, सायलीचा तो फोटो बघून रविराज अवाक झालेला असतो. पण त्याच फोटो मागं आता रविराजला सायली हे नाव दिसतं, तेव्हा लहानपणीच्या तन्वीच्या त्या फोटोमागं सायली नाव कसं, यामुळे आता रविराजसुद्धा मोठा गोंधळात पडून रविराजला मोठा अचंबा वाटलेला असतो. सायली नाव बघताच आता रविराज विचार करतो की या फोटोचं आणि या सायली नावाचं नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे असे वाटून क्षणाचाही विलंब न करता एका क्षणात वाऱ्याच्या वेगाने रविराज हा ते गाठोडे घेऊन सुभेदारांच्या दरवाजात पोहोचलेला असतो आणि पूर्णाईने इकडे चैतन्याला तो प्रश्न विचारलेला असतो. तर आता काय करावं आणि काय सांगावं असा चैतन्य हा विचार करतो. पण त्याच वेळेस पाठीमागून रविराज तिथे म्हणतो की सायली, तर लगेच सर्वजण रविराजकडे बघतात आणि ताबडतोब ते गाठोडं आता सायलीसमोर धरत रविराज तो फोटो सायलीला दाखवतो आणि ते नावही दाखवतो. रविराज म्हणतो की हा तर माझ्या लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे सायली, पण या फोटो मागं सायली नाव कसं? तेव्हा लगेचच सायली म्हणते की रविराज सर, हा तर माझा फोटो आहे आणि मीच सायली आहे आणि हे गाठोडंही माझं आहे, या वस्तूही सगळ्या माझ्या आहेत. मधुभाऊंनी ज्यावेळेस हे गाठोडं मला माझ्यासोबत सापडलं त्यावेळेस या फोटोच्या मागे सायली हे नाव लिहिलं होतं आणि सगळ्या वस्तू तसेच्या तसेच या गाठोड्यामध्ये आहेत. ते ऐकून पुन्हाही रविराज समोर तन्वीच्या मोठ्या सत्याचा बॉम्ब फुटून धमाका उडालेला असतो. आणि त्याच वेळेस इकडे आता सुभेदारांच्या घरी अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे की नाही हे सत्य समोर आलेलं असतं आणि त्यामुळे आता त्या दुसऱ्या सत्याने क्षणात आता पांघरून टाकून अर्जुन आणि सायली हे आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नसून त्यांनी लग्न केलं आणि सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता पूर्णाई समोर येऊन लगेच पूर्णाईने पटकन त्यावर विश्वास ठेवलेला असतो. तर आता सायली ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाई समोर येऊन पूर्णाई आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला लात मारून आपल्या डोळ्यासमोर अर्जुन आणि सायलीचं कसं तिसरं लग्न लावते आणि अर्जुन सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत खऱ्या लग्नामध्ये कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.